तर ताईंनो, आज आहे गणपती विसर्जन. काल गेले होते तुळजापूरला देवदर्शनाला. तुळजापूरला गेलो, येडेश्वरीला गेलो. आईसाहेबांचं बोलवणं आलं होतं, त्याच्यासाठी दर्शनाला गेलो. छान सुंदर दर्शन झालं. आणि आज आहे गणपती बाप्पाचं विसर्जन. फायनली आज गणपती बाप्पा त्यांच्या गावाला जाणार आहेत. तर आजचा व्हिडिओ आपला गणपती विसर्जनाचा असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. तर आता देवघरासमोर वर्षभर माझा गणपती बाप्पा होते, पण आता ते सुद्धा विसर्जन करणार आहे आणि जे आपले नेहमी बसवलेले बाप्पा आहेत ते सुद्धा. तर असा आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. तर समर्थ स्वरूपची चाललेली आहे गणपती बाप्पाची विसर्जनाची तयारी. तर आता सगळा स्वयंपाक वगैरे झालेला आहे. गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवला, देवाला नैवेद्य दाखवला. आता आरती करायची आणि त्यानंतर दुपारनं विसर्जन करायचं. लगे लगे जेवण केल्या केल्या, आरती केल्या केल्या बाप्पाला आपलं नाही पाठवायचं. बाप्पाला थोडासा आराम करू द्यायचा आणि चार साडेतीन चारच्या नंतर गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आणि पुढच्या वर्षी लवकर या म्हणून गणपती बाप्पाला सांगायचं. तर असं काही आहे. चला तर आजचा विसर्जनाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आहे गणपती बाप्पाचं विसर्जन आणि खरंच नको नको वाटणारा दिवस आहे. तर इकडे माझं सगळं स्वयंपाक वगैरे झालेला आहे, नैवेद्य दाखवून घेते देवाला. तर परवा आपण ह्याला गेलो होतो आई येडेश्वरीला आणि तुळजापूरला. तर आई येडेश्वरीची मूर्ती आणलेली आहे. तर मूर्तीची स्थापना आणखीन केलेली नाही, मंगळवारी मूर्तीची स्थापना करायची आहे. त्याच्यामुळे मूर्ती आता सध्या मी बाहेरच ठेवलेली आहे देवघरात. तरीसुद्धा मूर्ती देवपूजा वगैरे सगळे करून घेतली, हळदी कुंकू लावलं मूर्तीला आणि नैवेद्य दाखवला गोडाचा, कारण आपल्या घरी आई साक्षात आई येडेश्वरी साहेब आलेल्या आहेत. त्याच्यामुळे.
आणि गणपती विसर्जनसुद्धा आहे, त्याच्यामुळे गोडाचा नैवेद्य केला होता, तर तो सगळा दाखवला. सगळ्या देवांना नैवेद्य दाखवून त्यानंतर गणपती बाप्पाला जेवू घालून आरती करून थोडीशी विश्रांती करायची आणि त्यानंतर बाप्पाचे बाप्पाला निरोप द्यायचा. तर घरामध्ये दहा दिवस इतकं छान वाटत होतं, दोन्ही टाईम आरती, किती प्रसन्न असं वातावरण घरामध्ये झालेलं होतं. आणि खरंच बघा, गणपती बाप्पा ज्यावेळेस आपल्या घरामध्ये दहा दिवस असतात तर इतकं छान पॉझिटिव्ह वाटतं घरामध्ये, खूप असं म्हणजे वातावरणच एकदम वेगळं असतं घरामध्ये, सगळीकडं आनंदी आनंदच असतो. आणि बघा आत्ता दोन तीन दिवस इतकं सुनं सुनं वाटेल. आणि माझ्या इथं देवघराच्या तिथं गणपती बाप्पा होते, तर ते सुद्धा आता विसर्जन करायचे आहेत. तर बघा माझं देवघर किती सुनं सुनं वाटायला लागले. आता दोन्ही गणपती बाप्पा शेजारी शेजारी बसवलेले आहेत. नैवेद्य दाखवून घेते आणि त्यानंतर आरती करून घेते. तर आता गेल्या वर्षी तुम्हाला सांगितलं होतं की काही कारणास्तव गणपती बाप्पा विसर्जन केले नव्हते. आता ह्या वर्षी दोन्ही गणपती बाप्पा विसर्जन करायचे आहेत. खरं तर त्यातला एक गणपती बाप्पा मी ठेवून घेऊ शकत होते, पण कसं असतं, रोजच्या रोज गणपती बाप्पाला नैवेद्य आणि रोज आरती घरामध्ये व्हायला पाहिजे, तेव्हा आपण गणपती बाप्पाला वर्षभर घरामध्ये ठेवू शकतो. म्हणजे कसं त्यांचं सगळं यथासांग, आता आपण दहा दिवस कसं केलं यथासांग सगळं, तसं रोजच्या रोज त्यांचं यथासांग व्हायला पाहिजे देवाचं, गणपती रायाचं, म्हणजे नैवेद्य व्हायला पाहिजे, आरती व्हायला पाहिजे दोन्ही टाईम, चतुर्थीला दुर्वा आणि मोदक हे सगळं आपल्याला वर्षभर करावं लागतं. तेव्हा आपण कुठं गणपती बाप्पाला मग आपण वर्षभर जर असं सगळं यथासांग केलं तर आपण ठेवू शकतो देवघरामध्ये. त्याच्यामुळे आपल्याकडं आपण गावाला जातो, आपण बऱ्याच अडचणी असतात, त्याच्यामुळे आपल्याला वर्षभर बाप्पाचं सगळं यथासांग करणं होत नाही. त्याच्यामुळे नाही ठेवलेलंच सगळ्यात उत्तम. आपल्याला बाप्पाला निरोप द्यायचा आहे, त्याच्यामुळे. नाहीतर मग मी वर्षभर खूप आरी पडून सगळी सेवा केली, आरती माझी दोन्ही टाईम होत होती. चतुर्थीला कधी मोदक व्हायचे कधी नाही, त्याच्यामुळे असं होतं, आपल्याला बऱ्याच अडचणी येऊ शकतात. म्हणून असं नाही करायचं. जे बाप्पा दहा दिवस येतात आणि जाताना खूप सारा आशीर्वाद देऊन जातात, त्याच्यामुळे बाप्पाला विसर्जन करायचं. तर जाताना बाप्पाकडे काय काय मागितलं, तर बाप्पांना मागितलेलं आहे मुलांना भरपूर चांगली बुद्धी द्या, चांगलं आरोग्य द्या, घरातल्या सगळ्यांना निरोगी आरोग्य द्या. आता बाकी सगळं देवाने, सगळं गणपती बाप्पाने सगळं सगळं दिलेलं आहे सगळ्यांनी, त्याच्यामुळे मागायचं फक्त चांगलं निरोगी आरोग्य, सद्बुद्धी मुलांना आणि चांगली बुद्धी, एवढंच मागायचं.
त्रिनेना दास रामाचा वाटपाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
गणपती बाप्पाची आरती झाल्यानंतर आरती ही सगळ्या घरामध्ये फिरवली. सगळ्या घरामध्ये आपल्याला कापराची आरती जी आहे ती फिरवायची. सगळ्या देवांना आरती दिली. त्यानंतर मी सुद्धा घेतली. घरातल्या सर्वांना, लहाना थोरा मोठ्यांना सगळ्यांना द्यायची आणि गणपती बाप्पाकडे प्रार्थना करायची की येणारे वर्ष मला खूप चांगलं जाऊ दे, सुखाचं, समाधानाचं आणि निरोगी आरोग्यदायी आम्हाला हे वर्ष जाऊ देत आणि आमच्या घरामध्ये खूप सारी भरभराटी होऊ दे अशी प्रार्थना करायची. आणि पुढच्या वर्षी लवकर या आणि खरंच अशाच थाटाने आणि मोठ्या उत्साहाने तुमचं स्वागत करू. तर बघा झालेलं आहे, माझी आरती वगैरे झाली आणि बघू शकता देवघराच्या कडेला बाप्पा होते, तर तिथं आता जागा जी आहे ती रिकामी रिप रिकामी वाटायला लागली. आणि ही मूर्ती आणलेली आहे मी आईसाहेबांची. तर आता उद्या प्राणप्रतिष्ठापना मूर्तीची करायची आहे. तर आता सध्यासुद्धा घरामध्ये आणलेली आहे, तोपर्यंत मी अशी ठेवलेली आहे आणि हळदी कुंकू वाहून तिचीसुद्धा पूजा वगैरे केलेली आहे. तर झालेले आहे नैवेद्य, आरती आणि आता थोडंसं दुपार दुपारची वेळ आहे, उन्हाचा टायमिंग आहे बारा साडेबाराचा, त्याच्यामुळे चार वाजता वगैरे घरातनं निघायचं गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी. थोडासा आराम करायचा आपणसुद्धा, कारण आम्हीसुद्धा काल देवाला गेलो होतो, त्याच्यामुळे खूप थकवा आलेला आहे. आम्हीसुद्धा एक झोप काढणार आणि बाप्पासुद्धा निवांत घरामध्ये थांबतील. तर हा टायमिंग आहे चार वाजताचा. मी सुद्धा थोडंसं फ्रेश झाले, झोपले, थोडंसं फ्रेश झाले आणि त्यानंतर आता बाप्पाची पुन्हा एकदा आम्ही आरती केली, हळदी कुंकू वाहिलं, गुलाल वाहिला आणि बाप्पाकडे छान प्रार्थना केली. आणि त्यानंतर आत्ता वेळ आलेली आहे खरंच बाप्पाला निरोप देण्याची आणि खरंच आनंदाने निरोप द्यायचा आहे, दुःखाने अजिबात द्यायचा नाही, कारण आपण आनंदानेच निरोप द्यायचा आहे बाप्पाला. तर बघा इकडे घरामध्ये सगळे जे आहेत ते आपापल्या हे करून दर्शन घेत आहेत बाप्पाचं आणि आनंदाने सगळेजण आम्ही निरोप देतो बाप्पाला. आता हे काही नाही आहेत मिस्टर घरी, पण आम्ही तिघांनीच गणपती बाप्पा विसर्जनाची सगळी तयारी केली. आणि खरं तर फोर व्हीलर घेऊन जायला ते नव्हते, मुलांना काही ते फोर व्हीलर देत नाहीत, त्याच्यामुळे हे दोघंच गेले गणपती विसर्जनाला आणि मी घरीच थांबले आणि हे गाडीवरच गेले दोन्ही मुलं. तर इकडे गणपती बाप्पा दोन्ही मुलांनी दोन घेतलेले आहेत आणि आता गाडीवरती हे गणपती बाप्पा विसर्जन करण्यासाठी जाणार आहेत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया मोरया, लवकर या.
सँडल घालवा.
येऊ का द्यायला हातात? मुलं गाडीवरच विसर्जन बाप्पाचं करण्यासाठी चाललेली होती, त्याच्यामुळे एकाने गाडी चालवायची आणि एक जण आहे ते बाप्पाला घेऊन बसणार होते, त्याच्यामुळे त्याला गाडीवर बसेपर्यंत सौरभच्या मांडीवर द्यायचं होतं. त्याच्यामुळे मग मी गेले खाली आणि खरंच एका मनानं खूप छान पण वाटतं, प्रसन्नही वाटतं आणि बाप्पा चालत आहे त्याचं थोडंसं हे पण वाटतं. पण इकडे सौरभच्या मांडीवरती दोन्ही बाप्पा व्यवस्थित दिले. खरं तर मी पाट चौरंग बाप्पांचं आसन काहीच दिलेलं नाही, कारण दोघंच चालली होती आणि त्यातनं गाडीवर चालली होती, त्याच्यामुळे काहीच दिलं नाही. आणि मी सुद्धा बाप्पांना बाय केला, पुढच्या वर्षी लवकर या म्हणून हे केलं आणि त्यांची मयासुद्धा केली. तर अशा रीतीने पोरं गेलेले आहेत गणपती बाप्पा विसर्जन. असं होतं बघा आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन आणि बाप्पाला निरोप. तर आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.